मम्मा, खाली गाडी बघ ना, मामाची गाडी वाटते. बघितली तू?
हॅलो, कसे आहात? Good morning. माझा आवाज येतोय का तुम्हाला? आवाज येत नसेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. Hello friends. Hello. Hello, hello. आवाज येतोय का?
Hello friends, good morning. शुभ सकाळ सर्वांना. माझा आवाज येतोय का?
Hello. Hello friends, good morning. तुम्हाला आवाज येतोय का? आवाज येत नसेल तर कमेंटमध्ये सांगा ना आवाज येत नाही म्हणून. कोणीतरी कमेंट करा. हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? Hello. Hello friends, good morning. मला तुमच्या कमेंटच दिसत नाहीत. हॅलो.
Hello hello. Hello. Hello, नमस्कार सर्वांना. कसे आहात? सर्वांना शुभ सकाळ. हो, आज लाईव्ह घेतली. म्हटलं चला लाईव्ह चालू करू, पण कोणी काय बोलतच नाही. <laughs> हो हो, प्रयत्न करते. दादा, कसे आहात तुम्ही? झाला का चहा पाणी नाश्ता वगैरे? काय म्हणताय? तुम्ही तर आजकाल आपल्या चॅनलवरती येतच नाही, काही तुमची कमेंट पण नसते. बाकी कसे आहात? हो, हा, तुम्ही म्हणाला होता ना लास्ट टाइम नाश्ता नाही करत, अच्छा जेवण बारा. आमचा स्वयंपाक बनवायचं चालू आहे.
मम्मा.
दादा म्हणतात चहा तर होतच असतो. कस्टमर आले की चहा, बरोबर. ग्रामीण संस्कृती आपली, चहा तर झालाच पाहिजे. <clears throat> बरोबर. हो, पण आता आजकाल लोक एक टाइम पण चहा पित नाहीत कोण कोण तर. आणि ज्यांना हवाय ते दिवसातून चार पाच वेळा तर होतच होतं. चहाशिवाय जेवण नसलं तरी चालेल, पण चहा हवा. असे पण आहेत लोक, बरोबर ना. बाकी बाकीचे कोण दिसतच नाही आहेत, कोणी बोलतच नाही. दादा, तुमचं शॉप कुठे आहे नक्की? म्हणजे कधीतरी आम्ही पण येऊ. हो, कंटाळा करतात लोक ला आता लाईव्हचा. हो, बरोबर. मी असंच म्हटलं चला, काल पण चालू केलं होतं, पण काल मी बसमध्ये होती. अच्छा, पुण्यामध्ये आहे का? मला वाटलं इथेच मुंबईमध्येच आहे का तुमचं?
लोक येतात पण काय बोलत कोणी नाही. हा तुम्ही हो, मी ठाण्याला. घोडबंदर. नाही नाही, बोरिवलीला आई राहते माझी. काल गेली होती, तिची तब्येत बरी नव्हती ना म्हणून तिथे गेलेली. त्याच्यामुळे काल मुलीचा वाढदिवस होता, छोटासा असा सेलिब्रेट केला. काल यायला उशीर झाला मला. नऊ वाजले. परवा पण गेली होती, परवा पण उशीर झाला. हो, नक्की नक्की. पुण्याला आल्यानंतर नक्की. आता बघूया, सुट्ट्या आता चालू होतील तर मुलांच्या एक्झाम आहेत उद्यापासून. नक्की तेव्हा तुम्हाला करेल मेसेज मी. ओके, अच्छा, मेन हायवेलाच आहात राहायला. अच्छा अच्छा. अ, कोरोनाच्या अगोदर आलो होतो आम्ही तिथे. ते स- काय ते स- राजीव गांधी सरपले ते आहे ना, तिकडे आलो होतो. तिकडे सगळे साप वगैरे आहेत ना. अच्छा, पुणे कोल्हापूर हायवे, ओके. अच्छा अच्छा अच्छा. बरं. नक्की नक्की येऊ तेव्हा नक्की. नक्की येईन तिकडे. तुम्ही काही येत नाही का मुंबईला वगैरे, की फक्त गावीच जाता? अच्छा, पा प्राणी संग्रहालयाच्या समोर हो, आम्ही आलो होतो मुलांना घेऊन. म्हणजे को कोविडच्या अगोदरची गोष्ट आहे. चार पाच वर्ष झाले तेव्हा आलोय, चार वर्ष तरी झाले असतील. अच्छा, आमच्या इथे राजीव संजय गांधी आहे ना, नॅशनल पार्क, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. आणि पुण्यामध्ये आहे ते राजीव गांधी. भिवंडीला कोण आहे दादा तुमचं? अच्छा, भिवंडीला. अच्छा, मला दुकानात सुट्टी नाही होत. अच्छा, तुमचे चार दुकान आहेत, मग ते सगळे पुण्यातच आहेत का? मग काय तुम्ही एकदमच बिझी, चार दुकान म्हटल्यावर. अच्छा, तुमची ब आहे, ओके ओके. अच्छा. मग कधी आलात तर फोन करा, मेसेज करा, या आमच्या पण घरी. जेव्हा केव्हा याल तेव्हा. अच्छा, मेन चौकामध्येच राहतात. अच्छा, बरं बरं. म्हणजे जेव्हा याल तेव्हा मेसेज करा. इन्स्टाला करा नाहीतर.
गोपाल नगर, अच्छा.